नमस्कार शेतकरी मंडळी, आताच्या झटपट बातम्या, आजच्या टॉप ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांनाच खुश खबर, काही मिनिटापूर्वीच्या बातम्या. समोरच्या बातम्या बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर बातम्या समोर बघूया. परभणीत पाऊस, गारपिटीने चारशे चाळीस हेक्टर पिकांचे नुकसान. कांदा निर्यातीत परवानगीची घोषणा फसवीच. कृषी खात्याला गती देण्यासाठी गेडाम पॅटर्न. हिमाचल प्रदेशामध्ये झाकरीचा देशातील पहिला हरित हायड्रोजन प्रकल्प. डोक्यावर कर्जाचा डोंगर आणि अवकाळीचा फटका, पीक पाहून शेतकरी ढसाढसा रडला. शेती पाहिजे पण शेतकरी नको, नवरदेवानं भर चौकात पोस्टरवर लिहिला भन्नाट टोला, फोटो बघून कराल कौतुक. भाजप मित्र पक्षाचे उमेदवार पराभूत होण्याची लक्षणे दिसू लागल्याने सरकारला कांदा निर्यातीबद्दल जाग, राजू शेट्टी यांची टीका. सर्वात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पुन्हा मोठ्या राजकीय भूकंपाचे संकेत. लाभार्थ्यांचे जनावर खरेदी आचारसंहितेच्या कचाट्यात. शासकीय योजनेत आचारसंहिता लागू होण्याआधी लाभार्थी निवड करण्यात आली. संबंधितांनी आपल्या हिश्श्याचे पैसे जमा केले. महत्त्वाचे म्हणजेच कार्यारंभ आदेशही आचारसंहितेपूर्वीच निघाले. त्या अंतर्गत जनावरे खरेदी करण्याची वेळ आली तेव्हा नेमकी लोकसभेची आचारसंहिता लागू झाली. आता लाभार्थ्यांना जनावरे खरेदी करून द्यायची की नाही असा प्रश्न पशुसंवर्धन विभागाला पडला आहे. केंद्राचा हा निर्णय गहू उत्पादक शेतकऱ्यांच्या मुळावर. भारतीय अन्न महामंडळाची एफ सी आय अपेक्षित गहू खरेदी पूर्ण होईपर्यंत बहुराष्ट्रीय कंपन्या तसेच व्यापारी आणि प्रक्रियाद्वारे गहू खरेदी करू नये अशा तोंडी सूचना केंद्र सरकारने दिल्या आहेत.